Hello, good afternoon friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन youtube चॅनलवर, ज्याचं नाव आहे at the rate Deepali Randive. आणि फ्रेंड्स, आज आहे संडे आणि माझ्या मिस्टरांनी मुलांसाठी अंडाकरी बनवण्याचा बेत केला आहे आणि त्यासाठी त्यांनी कढईमध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घेतलेला आहे. ते फ्राय करत आहेत बारीक चिरलेला कांदा. आणि त्यानंतर इथे जे अंडे उकडलेले होते ते चार, त्याचे अर्धे अर्धे तुकडे करून त्यावरती डाळव्याचं पावडर टाकलेलं आहे, डाळवा वाटून त्याचं पावडर टाकलेलं आहे. आणि त्यानंतर इथे कांद्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेणार आहे, कारण कांद्यामध्ये जर मीठ टाकलं तर मग कांदा लवकर फ्राय होतो. आणि हे व्यवस्थित असं परतून घेत आहेत. आणि त्यानंतर जे हे अंड्याचे काप आहेत यामध्ये त्यांनी म्हणजे मसाले वगैरे मिक्स केलेले आहेत. एक चमचा काळा मसाला टाकलेला आहे, घरगुती बनवलेला काळा मसाला आहे. आणि त्यानंतर मग बाकीचे मसाले टाकून घेणार आहेत. आणि हे ही एक भरणी आहे, यामध्ये सगळे मसाले भरून ठेवलेले असतात, म्हणजे पॅकेट तसंच ठेवलेले असतात आम्ही. आणि हा थोडासा चिकन मसाला, थोडासा मटन मसाला आणि थोडासा कांदा लसूण मसाला आणि थोडासा आगरी कोळी मसाला, हे सगळं टाकून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर इथे कांद्यामध्ये सुक्कं खोबरं वाटून घेतलं होतं त्यांनी, भाजून वाटून घेतलं होतं आणि ते सुक्कं खोबऱ्याची म्हणजे पावडर ती टाकलेली आहे. त्यानंतर टोमॅटो बारीक चिरलेला तो टाकून घेतला आहे. आणि त्यानंतर टोमॅटो आणि कांदा मऊ होईपर्यंत हे फ्राय करायचं आहे व्यवस्थित. आणि इथे हे अंड्याचे काप जे आहेत त्यावरती सगळे मसाले थोडे थोडे टाकून घेतलेले आहेत. आणि इथे बघा, म्हणजे काम कमी आणि किती पसारा केलेला आहे सगळ्या किचनवरती, म्हणजे पूर्ण किचन खराब केलेलं आहे सगळं मसाला वगैरे सांडून. म्हणजे परवडत नाही यांचे कुठलीही रेसिपी बनवायला जर उभे राहिले तर मग ते परवडत नाही, कारण भरपूर पसारा मांडून ठेवलेला असतो किचनवरती. आणि इथे आता हे कांदा, टोमॅटो आणि खोबरं व्यवस्थित असं फ्राय झालेलं आहे. आणि त्यानंतर मग हे अंड्याचे जे काप होते त्यावरती सगळा मसाला वगैरे टाकलेला होता आणि ते सगळं म्हणजे यामध्ये टाकून घ्यायचं आहे तेलामध्ये. आणि मग हे सगळं व्यवस्थित असं म्हणजे हलक्या हाताने थोडंसं परतून घ्यायचं, कारण अंडे आहेत आणि ते पण कापलेले आहेत, त्यामुळं हलक्या हातानेच असं परतायचं आणि सगळा मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आणि त्यानंतर त्यामध्ये गरम पाणी टाकून घेतलं. म्हणजे एकदम सोपी आणि साधी रेसिपी आहे, पण खाण्यासाठी खूप छान लागते ही रेसिपी. एकदा बनवून नक्कीच बघा.
आणि आता त्यानंतर सगळ्यात लास्ट हे अंडाकरीचा जो मसाला आहे तो थोडासा टाकून घेतलेला आहे. आणि थोडीशी कसुरी मेथी ही हातावरती चोळून टाकलेली आहे. आणि त्यानंतर प्लेट झाकून व्यवस्थित असं याला उकळी फुटू द्यायची. बस झाली ही अंडाकरी तयार. आणि अंडाकरी म्हणजे टेस्टला खूप छान होती, पण तेवढाच इथं पसारा वगैरे ज मांडून ठेवला होता साहेबांनी. आणि तो पसारा वगैरे क्लीन करून सगळं किचन क्लीन केल्याच्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे केलं. आणि तोपर्यंत मुलांचं जेवण वगैरे झालं होतं. आणि आता हा व्हिडिओ आहे सोमवारचा, म्हणजे आजचा व्हिडिओ आहे हा. आणि आता मी पहाटे साडेतीनला उठून इथे सर्वात अगोदर चहा ठेवलेला आहे, कारण थोडासा चहा पिला तर मग थोडा आळस जातो निघून. आणि इथे बघा बारीक बारीक पाऊस चालूच आहे, रात्रभर इथं पाऊस पडत होता बारीक बारीक. आणि लाईटसुद्धा नव्हती इथे आणि हवा पण खूप सुटलेली आहे. आणि इथे आता मी टिफिनसाठी शेपूची भाजी बनवली होती आणि आता चपात्या करायच्या बाकी राहिलेल्या आहेत, चपात्या करून घेणार आहे मी. आणि खरंच जॉब करणाऱ्या लोकांना हे पावसाळ्याचे दिवस तर खूप अवघड जातात, कारण कधी कुठे पाणी भरतं, कधी रस्त्यामध्ये रस्ते बंद होतात, कधी गाड्या बंद होतात. अशा प्रत्येक म्हणजे प्रॉब्लेमला त्यांना फेस करावं लागतं. त्यामुळं आपल्याला घरात बसून म्हणजे काही समजत नसतं, पण बाहेर जे जॉब करणारे लोक आहेत त्यांना खूप त्रास होतो असतो या गोष्टीचा. आणि ती आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे ना की बाईशिवाय घराला घरपण नसतं, पण मी तर म्हणते की गड्याशिवाय घर घरच नसतं. कारण म्हणजे सगळ्यांचा पोशिंदा असतो गडी, म्हणजे सगळ्यांचा पोशिंदा असतो. घरातले सगळे जेवढे मेंबर असतात ते त्यांच्या जीवावर खात असतात. आणि एकटाच गडी म्हणजे सगळा ऊन पाऊस वारा सहन करून आपल्या परिवाराला, आपल्या कुटुंबाला म्हणजे दोन वेळची भाकर कमवून देत असतो. त्यामुळं म्हणजे जे म्हणजे बाहेर जॉबला वगैरे जात असतात त्यांना घरामध्ये तर कमीत कमी कुठल्या प्रकारचा त्रास होऊ नये याची आपण खबरदारी नक्कीच घेतली पाहिजे. आणि मेन तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये म्हणजे न्यूज चॅनलला खूप अशा बातम्या ऐकायला भेटतात, खूप वाईट वाईट बातम्या ऐकायला भेटतात. म्हणजे कुठं डोंगर ढासळला, कुठं कोणाला करंट लागला, कुठे म्हणजे पाण्यात मुलं वाहून गेली, कुठे प्या पाण्यामध्ये फॅमिली वाहून गेली. अशा प्रकारच्या बातम्या ऐकून एकदम मनाला खूप बेकार वाटतं, खूप वाईट वाटतं हे अशा बातम्या ऐकून. म्हणून माझं एकच म्हणणं आहे की म्हणजे अशा म्हणजे पावसाळ्याच्या दिवसामध्ये कमीत कमी कुठल्या धबधब्यावरती, कुठल्या नदीवरती पोहायला वगैरे जाणं हे खूप धोकादायक आहे. त्यामुळं म्हणजे आपण पालकांनी तर जाऊच नाही आणि आपल्या मुलांना पण हे समजावून सांगायचं की शाळकरी मुलं जास्तीत जास्त म्हणजे असं विचार करत असतात की कुठंतरी पोहायला जायचं, कुठंतरी काय फिरायला जायचं. पण मुलांना समजावून सांगणं हे आपलं कर्तव्य आहे, कारण त्यांना समजत नसतं एवढं. आणि त्यामुळं मी माझ्या मुलाला सतत नेहमी बजावत असते की मला न सांगता कुठे जायचं नाही आणि कुठे कोण पोहायला वगैरे चल म्हणलं तर कधीच कुठल्या मुलांसोबत जायचं नाही असं मी माझ्या मुलाला ठामपणे सांगत असते. कारण माझी मुलगी तर शांत आहे, ती घराच्या बाहेर पण निघत नाही जास्ती. पण मुलगा थोडासा म्हणजे खेळणारा आहे आणि मुलाची जातच असते म्हणजे बाहेर फिरणारी खेळणारी. तरी पण मी म्हणजे गेटच्या बाहेर माझ्या मुलाला जाऊ देत नाही कधीच. आणि आता इथे वैभवची झोप झालेली आहे, आठ वाजलेले आहेत त्यामुळं. आणि त्याला आंघोळीसाठी पाणी ठेवलेलं आहे आणि त्याचं पाणी गरम होईपर्यंत मग आता तो ब्रश करून वगैरे घेईल. आणि इथे बघा कपडे अर्धवट ओले राहिलेले, म्हणजे जे पाणी गळून झालेलं आहे आणि ते मी आता स्टँडवरती टाकून घेणार आहे. आणि स्टँड आणल्यापासून खरंच खूप म्हणजे त्रास मोठा वाचला आहे माझा, कारण स्टँडवरती आरामात कपडे सुकतात. आणि हे स्टँड जिथं फॅन चालू असतो तिथं मी हे स्टँड आरामात नेऊन ठेवते आणि सगळे कपडे व्यवस्थित सुकून जातात. त्यामुळं म्हणजे घरामध्ये काही घाण वगैरे पण वाटत नाही. कारण या अगोदर मी कुठं टेबलवरती कुठं चेअरवरती असं कपडे टाकत होते. पण स्टँड आणल्यापासून म्हणजे हे असं काही घरात सगळे कपडेच कपडे राहत नाहीत. व्यवस्थित असं स्टँडला लटकावून ठेवले कपडे आणि सुकायला घातले तर दिवसभरामध्ये हे कपडे व्यवस्थित सुकून जातात. आणि हे स्टँडला चाक वगैरे असल्यामुळे आणि एकदम हलकं फुलकं, याचं वजन जास्ती नाही आहे, त्यामुळं म्हणजे खूप सहजरित्या आपण हे स्टँड कुठं पण नेऊन सेट करू शकतो. म्हणजे आम्ही दिवसभर हॉलमध्ये बसलेलो असतो तर हॉलमध्ये हा स्टँड असतो आणि मग रात्रीचं बेडरूममध्ये हा स्टँड ठेवलेला असतो. आणि आता हे सगळे सुकलेले कपडे मी व्यवस्थित घड्या घालून ठेवलेले आहेत. आणि जे कपडे ओले आहेत म्हणजे आता बाहेरून मी काढून आणलेले जे कपडे आहेत ते सगळे कपडे मी याच्यावरती व्यवस्थित असं टाकून घेते.
आणि फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवत आहे. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा आपण एकदा भेटूया नवीन अशा छानशा एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा.